शेतकऱ्यांसाठी eknath Shinde सरकारची मोठी घोषणा. नमस्कार, मी अश्विनी सुरेशराव वानखडे. मी आज तुम्हाला महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी केलेल्या काही महत्त्वाच्या घोषणाबद्दल सांगणार आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर आणि गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आहे. गेल्या दीड वर्षात आम्ही विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची आतापर्यंतची विक्रमी मदत केली आहे. यासोबतच मुख्यमंत्री eknath Shinde यांनी शेतकऱ्यांसाठी विधानसभेत काही घोषणा केल्या आहेत. यावर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासोबतच छत्रपती shivaji maharaj शेतकरी सन्मान योजनेमध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सहाशे बहात्तर कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला आहे. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. या सहा दशांश पाच सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा करण्यात आली आहे. कृषी विभागाच्या प्रमुख योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जुलै दोन हजार बावीस पासून तब्बल पंधरा हजार चाळीस कोटींचा लाभ देण्यात आला आहे. यामध्ये पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान म्हणून देण्यात आलं आहे. आणि यासोबतच मुख्यमंत्री eknath Shinde यांनी विधानसभेत एक आणखी महत्त्वाची घोषणा केली आहे की महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापना करण्यात आली आहे. या महाबँकेत कांद्याचे साठवणूक आणि विक्रीचे नियोजन केले जाईल. या महाबँकेसाठी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांची मदत घेतली जात आहे. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा एरिरेशनचा हा पथदर्शी प्रकल्प कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपयोगी ठरेल. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकार समृद्धी महामार्गालगत तेरा कृषी समृद्धी केंद्र उभारणार आहे. या केंद्रामध्ये शेतकऱ्यांना कृषी तंत्रज्ञान, कृषी संशोधन, कृषी उपकरणे आणि कृषी उत्पादन याबाबत माहिती आणि मार्गदर्शन दिले जाईल. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स. तर राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी नव्याने टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतला आहे. हा टास्क फोर्स शेतीला शाश्वत शेतीकडे कसं नेता येईल आणि कृषी पर्यटनाला चालना कशी देता येईल यावर काम करेल. समृद्धी महामार्गालगत उभारण्यात येणाऱ्या कृषी समृद्धी केंद्रामुळे शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यास आणि उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस हजार कोटीहून अधिक खर्च केल्याने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारची बांधिलकी दिसून येते. खरीप हंगामातील नुकसानीची भरपाई. अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता सतराशे सत्तावन्न कोटी रुपये वितरित करण्यास येणार असून त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीचे वाटप देखील झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल.
नमो शेतकरी महासन्मान निधी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी केंद्राच्या सहा हजार रुपयांसोबत आपल्याकडील सहा हजार रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे आणि पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्यात हिश्श्याच्या पहिला टप्पा म्हणून एक हजार सातशे वीस कोटी रुपये जमा देखील झाले आहेत. भूविकास बँकांकडून चौतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी घेतलेले नऊशे चौसष्ट कोटी पंधरा लाख रुपयांचं कर्ज आम्ही माफ केलं. यामुळे सुमारे एकोणसत्तर हजार हेक्टर जमिनीवरील भूविकास बँकाच्या कर्जाचा बोजा कमी झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल. पीक कर्ज वाटपचं प्रमाण वाढलं. दोन हजार एकवीसमध्ये पीक कर्ज वाटपचे जे प्रमाण त्र्याहत्तर टक्के होते ते आता पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत गेले आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सप्टेंबर अखेर एक्केचाळीस हजार दोनशे एकवीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप झाले असून रब्बी हंगामासाठी तीन दशांश पाच पाच लाख शेतकऱ्यांना पस्तीसशे सोळा कोटींचं पीक कर्ज वाटप सुरू आहे. बँकांनाही चौसष्ट टक्के टार्गेट पूर्ण केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यास सोपे होईल. तर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यास तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिलं जातं. या वर्षासाठी बहात्तर कोटी खर्च करण्यात आले आहे. अटल अर्थ सहाय्य योजनेस मुदतवाढ दिली असून चारशे अठ्ठावीस प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधीस मान्यता दिली आहे. बुलढाणा, परळी वैजनाथ तसंच नांदेड आणि सोयगाव येथे शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूर येथे शेती व कृषी उद्योग आणि कृषी संलग्न उद्योगासाठी आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र स्थापन करण्याचा निर्णयही घेतल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. कोकण क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापना. कोकण क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन करण्याचा आमचा मानस आहे. याकरिता यावर्षी पुरवणी मागण्यामध्ये पाचशे कोटी रुपयांची तरतूद ठेवण्यात असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांसाठी eknath shinde सरकारची ही घोषणा खूप उपयोगी ठरेल. या घोषणेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा आणि अशीच शेतीविषयक माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.